मला बँकेच्या अध्यक्षपदावरून हटवण्यामागे काँग्रेससोबत राज्य शासनाची छुपी युती, माजी आमदार तथा बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा आरोप. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सत्तेसाठी विरोधकांची डावपेचाची मोहीम सुरू, मात्र न्यायालयाकडून कडूंना दिलासा. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सत्तांतरानंतर शेतकऱ्यांसाठी प्रभावी योजना राबविल्या जात असतानाच आता विरोधकांकडून माजी आमदार तथा बँकेचे विद्यमान अध्यक्ष बच्चू कडूंना बँकेच्या अध्यक्षपदावरून हटवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजीत ढेपे यांनी केला आहे. विशेष म्हणजे या हालचालींमागे राज्य शासन आणि केंद्रामधील छुपी युती असल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. गेल्या अनेक वर्षापासून या बँकेवर काँग्रेसची मक्तेदारी राहिली आहे. 2 वर्षापूर्वी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सत्तांतरण झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अनेक लाभदायक योजना बँकेमार्फत राबवल्या गेल्या, परंतु यामुळे बँकेवरील विरोधकांची मक्तेदारी संपल्यानं त्यांच्याकडून सातत्यानं कारवाया सुरू असल्याचा आरोप बँकेच्या सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येत आहे. दरम्यान विभागीय सहनिबंधकांनी नाशिक येथील न्यायालयाच्या शिक्षेचा संदर्भ देत बच्चू कडू यांना संचालक पदाकरिता अपात्र ठरवलं असून या निर्णयाविरोधात बच्चू कडू यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयानं त्यांना दिलासा देत विभागीय सहनिबंधकांच्या आदेशावर स्थगिती दिली आहे. बच्चू कडू यांच्या माध्यमातून शेतकरी व दिव्यांग सर्वसामान्यांच्या मागण्यांसाठी शासनावर दबाव टाकला जातो आहे, याचाच वचपा काढण्याकरिता त्यांना बँकेचे अध्यक्षपदावरून काढण्याची प्रकार म्हणजे राज्य शासन आणि काँग्रेसचा नियोजित कट आहे. राज्य शासनाच्या दबावाखाली घेतलेले हे निर्णय आहेत. काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या हिताच्या योजनांपेक्षा बँकेवरील सत्ता अधिक महत्त्वाची वाटते, असा थेट आरोप पत्रकार परिषदेतून करण्यात आला. आमचा संघर्ष हा केवळ सत्तेसाठी नसून शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे. तो संघर्ष आम्ही शेवटपर्यंत लढणार, असा निर्धारही यावेळी बच्चू कडूंनी व्यक्त केला. कर्ज वाटपामध्ये बँकेने मागील 2 वर्षामध्ये बँकेला दिलेल्या लक्ष्यांकाच्या एकूण 104% पूर्तता केली असून सन 2023मध्ये रुपये 589 कोटी तसेच 2024ला 647 कोटीचं वाटप केलं आहे. यापूर्वीसुद्धा 611 कोटींचं वाटप पूर्ण झालं असून सप्टेंबर 2025पर्यंत बँकेला 750 कोटी कर्ज वाटपाचं लक्ष्यांश आहे. या 2 वर्षाच्या काळामध्ये बँकेनं शेतकरी हिताच्या व शासनाची सबसिडी असलेल्या NLM सौर ऊर्जा कर्ज योजना, एज्युकेशन लोन, गोडाऊन कर्ज योजना, नेट बँक योजना या नव्यानं सुरू केल्या आहेत, असंही बच्चू कडू यांनी सांगितलं.
आम्ही जर सरकारमध्ये आहोत तर ही साधी बुद्धी असली पाहिजे आणि ही नैतिकतेचा त्याच्या भावनेचा विषय असतो. का एका इकडे सरकार दिव्यांगाचे पैसे 6 महिन्यापासून देत नाही आहे, MRGSमध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे 24 तासाच्या आत दिले पाहिजे असा कायदा असताना 8 महिने झाले पैसे दिले नाही, कारण पैसे नाही असं म्हणतात. आमच्या विधवा भगिनीचे पैसे नाही, कारण शाळेचा प्रवेश होऊ शकला नाही.
आणि मग कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता, पण 4,000चं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का? म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर भुकेलेल्या माणसासमोर पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही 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 प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे. का एका इकडे अख्खा महाराष्ट्र उपाशी आहे, तडफडून तडफडून रोज 10-15 शेतकऱ्याची आत्महत्या होतं आणि आमचे आमदार खासदार जर तांब्याच्या आणि चांदीच्या ताटात 4-4 हजाराचं भोजन एकावरच खर्च होत असेल तर याच्यातून आम्हाला तुम्हाला संदेश काय द्यायचा हा प्रश्न आहे. पण ही तुम्हाला धाडस आलं कसं, एवढी हिंमत आली कशी? ईव्हीएम मशीनमुळे आली का? 5, 6, 3-4 दिवसात धर्माचे झेंडे दाखवले किंवा जातीचं आवाहन केलं तर मतं भेटतेच भाव, अशी मूर्ख मतदार आहे म्हणून तुम्हाला अशी काही हिंमत आली का? तुम्हाला याचं भय राहिलं नाही का मतदाराचं? का उद्या आमचा मतदार मत मारणार का नाही मारणार? मला वाटते ही जी त्यांना ही जी काय आम्ही पाहतोय पद्धत त्यांनी केली त्याच्यामध्ये त्यांच्यातलं भय गेलेलं आहे. ते भय असं गेलेलं आहे का आम्ही 5 वर्ष काही केलं, नंगा नाच केला तरी वेळेवर जात आणि धर्म सांगून मतं भेटते आणि त्याच्यातून निघाले जी काही या भीती आहे ते त्यांच्यातली निघालेली आहे, त्याचे ते परिणाम आम्ही भोगताय. म्हणून मतदारांना हुशार व्हा. जातीपाती धर्मासाठी धर्म सांगून निवडणुकीत सांगणारे लोक आता 4,000 एकाच ताटासाठी आम्ही पाहतोय खर्च करत आहे, म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे.